नमस्कार मंडळी, मी अर्चना तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की माता लक्ष्मी अतिशय चंचल असते. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर व्हावी यासाठी आपण जर काही उपाययोजना केल्या तर नक्कीच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर होऊ शकते. कुणाकोणाला असा प्रॉब्लेम असते की सॅलरी एक तारखेला जमा झाली परंतु महिन्याच्या शेवटी पैसे पुरत नाही किंवा कुणाकडून तरी पैसे उधार घ्यावे लागतात, अगदी कर्ज काढण्या इथपर्यंत वेळ येते, कारण की पैसाच हातात टिकत नाही. किंवा कुणाचं असंही असते की पगार कमी आहे परंतु दहा दहा रुपये जमा करून ते चांगले बऱ्यापैकी रक्कम ते जमा करू शकतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये असे आपण काही उपाय बघणार आहोत की जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर होईल, आपल्याकडे जे पैसे आहेत तर ते पैसे देखील आपल्याकडे व्यवस्थित राहतील, योग्य ठिकाणी योग्य कारणी आपण ते पैसे लावू शकू. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. सर्वात पहिले आपल्याला एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे आपली कमाई किती आहे हे कधीच कुणाला बाहेर सांगायची नाही. म्हणजे खूप जणांना खूप सवय असते की म्हणजे स्त्री असो किंवा पुरुष असो की मला एवढा पगार आहे, मी माझं असं असं करतो, किंवा खूप जणी बायकांना देखील खूप अप्रूप असते की माझे मिस्टर एवढं कमवतात, आमच्याकडे असं आहे, आमच्याकडे तसं आहे, गाडी आहे, बंगला आहे. तुम्हाला कोणाला काहीच सांगायची गरज नाही, कारण की सगळेजण सगळ्यांकडे आजकाल सगळं आहे आणि सगळेजणांना आपल्याकडे बघूनच काही गोष्टी कळतात की याच्याकडे किती आहे किंवा किती नाही. म्हणजे कुणाकुणाला असे खूप बढाई मार मारण्याची सवय असते की माझ्याकडे हे आहे, माझ्याकडे ते आहे, आम्ही आज इकडे गेलो, आम्ही आज तिकडे गेलो. या सगळ्या गोष्टी काही सांगण्याची गरज नाही, कारण की समोरच्याला आपल्याला काय प्रूफ करून द्यायचं आहे आणि समोरचा व्यक्ती आपल्याबद्दल काही विचार करो, एक तर तो आपल्याला गरीब म्हणेल किंवा एक तर श्रीमंत म्हणेल. तर ह्या सगळ्या गोष्टी समोरच्या सोबत आपण डिस्कस करण्याची गरजच नाही. या गोष्टी कधीही डिस्कस करू नये की आपलं धन जे आहे, लक्ष्मी जी आहे ती अशी उघडपणे कधीच कोणाला सांगायची नसते, ती गुप्त ठेवण्याची गोष्ट आहे जी आपल्याजवळ जी लक्ष्मी असते ती. त्यामुळे कधीही तुम्ही उघडपणे कधीच कोणाला सांगू सांगू नका की माझ्याकडे एवढे पैसे आहेत किंवा मला एवढा पगार आहे की मी हे हे करणार आहे. भलेही तुम्ही जेव्हा एखादं घर घ्याल किंवा एखादा प्लॉट घ्याल किंवा गाडी घ्याल, ती आप ॲटोमॅटिक समोरच्या व्यक्तीला दिसणारच आहे की या या व्यक्तीने हे सगळं घेतलं. मग असा धिंडोरा पिटत बसण्याची काहीच गरज नाही. ती स आपलं जे काही आपलं जे काही राहणीमान असते, आपण जे काही कपडे परिधान करतो किंवा आपलं जे स्टेटस असते ते समोरच्या व्यक्तीच्या लक्षातच येऊन जाते. त्यामुळे काही माझ्याकडे हे आहे, माझ्याकडे हे आहे अशी सांगण्याची गरज नाही. खूप जणांना तशी सवय असते, तर जणांना अशी सवय असते, परंतु ही सवय अतिशय चुकीची आहे. हे आपल्याला समोरच्या व्यक्तीला काही सांगायची गरज नाही की आपल्याकडे काय आहे. आजूबाजूला आपण असे लोक बघत असतात की त्यांचा पगार कमी आहे तरी देखील ते व्यवस्थित जगतात, ते काहीतरी म्हणजे जमा करून पैसे ते एखादी वस्तू खरेदी करतात, परंतु त्याचं तुम्ही बघाल की ते धिंडोरा कधीच पिटत नाही, ते कधी कुणाला काही सांगत नाही. तर हे देखील एक कारण असते की आपण असं म्हणतो ना की आपल्याला कोणाची नजर लागली, तर हे देखील एक कारण असते की आपल्याच चुकीमुळं आपल्याला कोणाची तरी नजर लागत असते आणि मग पैशाची हानी देखील व्हायला सुरुवात होते. बघा, म्हणजे तुम्ही ह्या गोष्टी करून बघा, याचे अनुभव तुम्हाला येतील की ह्या गोष्टी खरंच खऱ्या आहेत की आपल्याला खरंच नजर लागते, कारण की आपण सतत कुणाला ज्याला सांगत असतो म्हणजे समोरच्याच्या मनातलं आपण काय बघितलेलं आहे, समोरच्याच्या मनामध्ये काय आहे. मग अशा वेळी आपली जी लक्ष्मी आहे ती गुप्त ठेवावी, कधी कुणाला त्याविषयी सांगू नये. जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट कराल किंवा एखादी गोष्ट घ्याल तेव्हा ॲटोमॅटिकच सगळ्यांना माहीत पडणार आहे. मग आपण उगाचच सांगत बसण्यात काही अर्थ नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जो काही आपला पगार येतो किंवा जे काही कोणी व्यावसायिक असेल त्यांच्या जे काही व्यवसायामध्ये त्यांचे पैसे येत असतील तर या पैशातून तुम्ही थोडंफार जमा करण्याची अगोदरच सवय लावा. म्हणजे अगोदरच तुमचे प्लॅन क्लिअर हवेत की या या महिन्यामध्ये मला किती खर्च करायचा आहे, किती खर्च झाला पाहिजे, किती रक्कम मागे पडली पाहिजे. ही अतिशय चांगली सवय आहे की किती रक्कम मागे पडली पाहिजे, म्हणजे आपण जेवढं कमवतो त्यापैकी at least one fourth part तरी आपण मागे टाकला पाहिजे आपल्या भविष्यासाठी. म्हणजे खूप जणांचं असं असतं की पगार आला तो उधळून टाकायचा, मग शेवटी बघायचं की शेवटी काहीच उरलेलं नाही, मग तसं शांत बसायचं. याला काही अर्थ नाही, कारण की फ्युचरचे प्लॅनिंग देखील करणे खूप गरजेचं असते. त्यामुळे तुमचा जो कमाईचा थोडाफार भाग आहे तो नक्कीच तुम्ही मागे ठेवा. तो पहिलेच विचार करा महिन्याच्या सुरुवातीला की एवढे एवढे मा मा माझी पेमेंट आहे, एवढी एवढी पेमेंट आल्याच्या नंतर मी या या वस्तू खरेदी करेल किंवा घरा घर खर्चासाठी आपल्या बायकोला किती द्यायचं आहे, मुलांना किती द्यायचं आहे मुलांच्या खर्चासाठी, या सगळ्या गोष्टीचं जर थोडंफार जर आपण नियोजन केलं तर नक्कीच पैसे वाचायला सुरुवात होते. आपण विचार न करता पैसा खर्च केला तर मग ते पैसे तसेच खर्च होऊन जातात, ते काही टिकत नाही. कारण की आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की लक्ष्मी चंचल असते आणि पैसा पैशाला आपण असं म्हणतो की पैशाला शंभर वाटा असतात जाण्यासाठी, येतो तर तो एका मार्गाने परंतु जाताना तो शंभर मार्गाने जातो. त्यामुळे अगोदर जर थोडा आपण विचार केला की कुठे खर्च करायचा आहे, कुठे टाळायचा आहे, तर मग थोडेफार पैसे आपले नक्कीच वाचण्याला मदत होते. आजकाल आपण बघतो की सगळे कार्डनं पेमेंट होते, कार्ड पेमेंट सगळीकडे चालते, आपण फोनपे करतो प्रत्येक ठिकाणी, अगदी भाजीवाल्याकडे देखील आजकाल फोनपेची सुविधा असते, मग आपण तिथे फोनपे करतो. म्हणजे आपण हार्ड कॅश आपण आपल्याजवळ कधीच कुणीच ठेवत नाही. तर जेव्हा जेव्हा सॅलरी होईल त्या दिवशी तुम्ही थोडेसे पैसे तुमच्या अकाउंटमधून काढून आणा, म्हणजे हार्ड कॅश काढून आणा आणि थोडा वेळ ते पैसे घरामध्ये ठेवा. म्हणजे एक रात्र तरी तुम्ही ते पैसे तुमच्या घरामध्ये ठेवा आणि नंतर तुमचे जे काही खर्च करायचे आहेत ते तुम्ही दुसऱ्या दिवशीपासून तुम्ही खर्च करू शकता. म्हणजे कोणाला द्यायचे असतील, आता दूधवाला असतो किंवा आपले पेपर बिल असतात, काय जे तुम्हाला द्यायचे असतील ते तुम्ही नंतर खर्च करा, परंतु एक रात्रभर पैसे हे आपल्या घरामध्ये राहू द्या. असं म्हणतात की लक्ष्मीच लक्ष्मीला खेचते, त्यामुळे ते पैसे आपल्या घरामध्ये आणून ठेवणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. आजकाल आपण आपल्या अकाउंटमध्ये सॅलरी जमा होते आणि आपण तसंच सगळ्यांना फोनपे करून देतो, पैसे सेंड करून देतो, कार्ड पेमेंट करतो. मग अशा वेळी लक्ष्मी आपल्याजवळ येतच नाही. तर लक्ष्मी आपल्याजवळ येऊ द्या, आपल्या घरामध्ये येऊ द्या. हे जे पैसे आहेत ते तुम्ही लाल कपड्यामध्ये ठेवायला सुरुवात करा. म्हणजे लाल कपडा जो आहे तो मंगळाचं मंगळचं प्रतीक आहे आणि मंगळ हा धन खेचतो, त्यामुळे पैसे तुम्ही आणल्याच्या नंतर तुम्ही लाल कपड्यामध्ये ठेवा, भलेही तुम्ही एक रात्री ठेवा, परंतु ते कप पैसे जे आहेत ते तुम्ही एक लाल कपड्यामध्ये ठेवायची सवय करा. नंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी मग तुम्हाला जे कोणाला पैसे द्यायचे आहे तुम्ही ते तुमचे जे काही पेंडिंग बिल्स आहेत तुम्ही ते क्लिअर करून टाकू शकता. म्हणत आहात किंवा तुमच्याजवळ किती पैसा आहे हे कधीच कोणाला सांगत बसू नका, काही सांगण्याची गरज नाही. आपलं श्रीमंती किंवा आपलं जे काही आहे ते समोरच्याला खरंच काही गरजही नसते समोरच्या व्यक्तीला, परंतु आपण असंच सांगत असतो, विनाकारण बडबड करत असतो. मग ते समोरचा व्यक्ती देखील त्या गोष्टीवरती विचार करतो, तो पण देखील विनाकारण बडबड करत असतो. तर हे चुकीचं आहे, हे अत्यंत चुकीचं आहे. आपल्याजवळ किती पैसे आहेत हे कधीच कुणाला सांगायचं नाही किंवा आपल्याजवळ किती लक्ष्मी आहे हे कधीच कुणाला काही सांगण्याची गरज पडत नाही. जेव्हाही आपण आपली पेमेंट होईल किंवा आपण सॅलरी घेऊन येऊ तेव्हा थोडासा हिस्सा तुम्ही त्यातला तुम्ही विचार करा की तुम्ही थोडासा हिस्सा तुम्ही देवासाठी ठेवा, थोडासा हिस्सा तुम्ही कुठे दान करण्यासाठी ठेवा. म्हणजे अगदीच काही सगळे करायचं नाही, एक शंभर रुपयाचं जरी तुम्ही दान केलं तरी देखील दर महिन्याला तरीसुद्धा चालते. जे गरजू व्यक्ती आहेत त्यांना तुम्ही दान करा, एखाद्या मंदिरामध्ये तुम्ही द्या. बघा कसं होते की निसर्ग नियम आहे की दिल्यानंच वाढते, तर आपण जेवढे पैसे दान करू किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला देऊ त्याचे आशीर्वाद तर आपल्याला मिळतातच, परंतु असा निसर्गाचा नियमच आहे की आपण जे देतो ते आपल्याकडे परत येते. त्यामुळे तुम्ही थोडंफार दान करण्याचे नक्की सवय लावा. दर महिन्याला तुम्ही दान करा. दर महिन्याला तुमच्याकडून शक्य होणार नाही तर मग एखादी तुम्ही एखाद्या एक बॉक्समध्ये तुम्ही ते जमा करून मग एका वेळी तुम्ही ते खर्च करून काही तुम्ही त्या त्याचं तसं दान करू शकता. खूप काही पैशाची गरज पडत नाही, थोडे थोडे रक्कममधून देखील आपण जमा करून एक चांगल्या प्रकारे कोणाला काहीतरी दान आपण नक्कीच करू शकतो. परंतु दर महिन्याला दान करण्याची सवय लावा. तुमची जेव्हा पेमेंट होईल तेव्हा घरात तुम्ही येतावेळी त्या पैशातून तुम्ही काहीतरी मिठाई वगैरे घेऊन येण्याची नक्की सवय लावा. म्हणजे जेव्हा तुमची पेमेंट होईल त्या दिवशी, तुमची सॅलरी होईल त्या दिवशी थोडंफार तुम्ही घरामध्ये काहीतरी त्या पैशातून मिठाई घेऊन या, कारण मिठाई हा शुक्रकारक असतो आणि शुक्र हा आपल्या लक्झरीसाठी आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच मिठाई घेऊन या, देवाच्या समोर ठेवा. जे पैसे तुम्हाला मिळाले, तुम्ही जी हार्ड कॅश आणली ती थोडा वेळ देवासमोर ठेवा आणि दान करण्याची नक्की सवय लावा. दान हे खूप महत्त्वाचं आहे. आपण समोरच्याला देतो तेच आपल्याला परत होऊन मिळते आणि ते परत होऊन आपल्याला शंभर पटीने जास्त मिळत असते. त्यामुळे तुम्ही हे उपाय करून बघा, तुम्हाला दुसऱ्या महिन्यापासूनच यामध्ये नक्कीच तुमच्या आर्थिक परिस्थितीमध्ये तुम्हाला बदल झालेला दिसेल. म्हणजे ॲटलिस्ट नाही तुम्हाला खूप जास्त तर तुम्हाला शंभर रुपयाचा तरी फायदा नक्कीच या सगळ्या गोष्टींमुळे होईल आणि होतोच. म्हणजे असा खूप जणांचा अनुभव आहे की आपण ह्या जर गोष्टी केल्या तर आपल्याकडे देखील ह्या गोष्टी खेचल्या जातात. अनेक उपाय तुम्ही करू शकता. जेव्हाही तुमची पेमेंट होईल त्यातला तुम्ही थोडासा भाग तुम्ही घरामध्ये काढून आणला, त्यानंतर एक लाल कपड्यामध्ये तुम्ही ते ते पैसे ठेवून दिले आणि ते पैसे तुम्ही लाल कपड्यामध्ये माता लक्ष्मीच्या जवळ ठेवायचे आहे आणि तुम्हाला जेव्हा गरज पडली तेव्हा तुम्ही ते पैसे काढायचे आहे आणि परत त्यात थोडेसे पैसे टाकायचे आहे, म्हणजे क्रमशः ते चालू ठेवायचं आहे. म्हणजे असं नाही की आता आपण ते पैसे लाल कपड्यामध्ये माता लक्ष्मीच्या जवळ ठेवले आणि आपण ते काढून घेतले आणि त्या कपड्यामध्ये काहीच पैसे नाही, असं नाही करायचं. थोडीशी त्यातली तुम्ही रक्कम काढून घ्या, थोडेसे त्यामध्ये ॲड करा. हे करून बघा, तुम्हाला याच्यामध्ये देखील खूप चांगल्या प्रमाणे तुम्हाला लाभ होईल. तुम्हाला या गोष्टीमध्ये देखील आराम पडेल की पैसा टिकत नाही, लक्ष्मी येते पण ती स्थिर राहत नाही. तर या उपायामुळे नक्कीच घरामधली लक्ष्मी स्थिर राहायला मदत होते. असं नाही की तुम्ही करोडपती व्हाल किंवा तुमच्याकडे खूप क करोडो रुपये येतील असं नाही, परंतु जे काही तुम्ही कमवता, आपण जे काही मेहनतीने कमवत असतो ते जे पैसे आहेत ते स्थिर व्हायला नक्कीच मदत होते. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंडपणे वास करायला नक्कीच सुरुवात करते. तर हे काही उपाय आहेत, हे करून बघा, यामध्ये तुम्हाला नक्कीच आराम पडेल. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.